अहिल्यानगर शहरातील सावेडीत ए पी लाहमगे अँड कंपनी टॅक्सेशन अँड लीगल ॲडव्हायझर फर्मचं उद्घाटन संपन्न आहे कर सल्लागार क्षेत्रात विश्वासार्ह नाव असलेल्या ए पी लहांमगे अँड कंपनी टॅक्सेशन अँड लीगल ॲडव्हायझर या फर्मच्या नगर मनमाड रोडवरील सावेडी परिसरातील अद्ययावत दालनाचं उद्घाटन आमदार संग्राम जगताप आणि तारकेश्वर गडाचे महंत हरिभक्त परायण अधिनाथ महाराज शास्त्री यांच्या हस्ते करण्यात आला या फर्मचे प्रमुख कर सल्लागार आनंद लहमगे हे गेली वीस ते पंचवीस वर्षांपासून शहरात कर सल्लागार म्हणून कार्यरत असून त्यांनी आपल्या प्रामाणिक अचूक आणि पारदर्शक सेवेमुळे नागरिक, व्यावसायिक आणि उद्योजकांमध्ये वेगळा विश्वास निर्माण केलाय. ग्राहकांना अधिक सुलभ, आधुनिक आणि डिजिटल सुविधांचा लाभ मिळावा या उद्देशानं या नवीन दालनाची उभारणी करण्यात आली आहे. उद्घाटन प्रसंगी आमदार संग्राम जगताप म्हणाले, "आजच्या स्पर्धात्मक आणि डिजिटल युगात करविषयक जागरूकता अत्यंत आवश्यक आहे. योग्य सल्ला, अचूक माहिती आणि पारदर्शक कामकाज हे कोणत्याही व्यावसायिक प्रगतीचं खरं सूत्र आहे." आनंद लहामगे यांनी दिलेल्या प्रामाणिक सेवेच्या जोरावर त्यांच्या व्यवसायाची भरभराट झाली असून व्यावसायिक आणि उद्योजक क्षेत्रात त्यांनी स्वतंत्र विश्वास संपादित केलाय यावेळी तारकेश्वर गडचे महंत हरिभक्तपरायन अदिनाथ महाराज शास्त्री यांनी नवीन दालनाच्या उद्घाटनाची घोषणा करत ए पी लहामगे अँड कंपनी फर्मच्या पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या फर्म प्रमुख आनंद लहामगे यांनी आपल्या मनोगतात सांगितलं की कर सल्ला क्षेत्रात अचूकता प्रामाणिकता आणि ग्राहक समाधान हेच आमचं प्रमुख ध्येय राहील सामान्य नागरिकांपासून ते उद्योगपतींपर्यंत सर्वांना सुलभ पारदर्शक आणि विश्वासार्ह सेवा देण्याचा आमचा सातत्यपूर्ण प्रयत्न आहे सध्याच्या जीएसटी सह किचकट कर प्रणालीतून नागरिकांना योग्य मार्गदर्शन करून उत्तम सेवा देण्याचं काम सुरू राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं तर या उद्घाटन सोहळ्यास उद्योजक सुधीर पोटे माजी नगरसेवक ॲडव्होकेट धनंजय जाधव मनोज दुल्लम दत्ता सप्रे नितीन शेलार श्याम नळकांडे सुरेश तिवारी अशोक दहीफळे शहर बँकेचे व्हाईस चेअरमन प्राध्यापक माणिक विधाते माजी महापौर भगवान फुलसौंदर जयंत येलुलकर सुनील रामदासी तायगा शिंदे बाळासाहेब बोराटे श्रीनिवास बोज्जा आशा कराळे करण कराळे संजय खामकर उद्योजक अमित खामकर गजेंद्र भांडवलकर चिकुशेठ भिंगारदिवे योगेश सोनवणे अनिल निकम तसेच अहिल्यानगर जिल्हा टॅक्स बार असोसिएशनचे अध्यक्ष किशोर गांधी उपाध्यक्ष सुनील कराडे पुरुषोत्तम रोहिडा अंबादास गाजुल प्रसाद किंबहुने निलेश किंबहुने प्रशांत दारकुंडे वाखुरे ऍडव्होकेट युवराज पोटे ॲडव्होकेट शिवाजी अनभुले यांच्यासह नगर शहरातील अनेक मान्यवर उद्योजक व्यावसायिक कर सल्लागार तसेच लहामगे मित्रपरिवार आणि नागरिक नातेवाईक मोठ्या संख्येने उपस्थित होते कार्यक्रमात पाहुण्यांचं स्वागत प्रवीण लहामगे आणि राकेश लहामगे यांनी केले तर उपस्थित सर्व मान्यवरांचे त्यांनी आभार मानले आयनगर शहरामधील अत्यंत एक टॅक्स कन्सल्टंट म्हणून ज्यांची एक चांगल्या प्रकारची एक फर्म आहे आनंद भाऊ लांबगे यांच्या पुढाकारातून आज त्यांनी पुण्यासारख्या शहरामध्ये देखील त्यांचं काम सुरू आहे टॅक्स कन्सच्या बाबतीमध्ये आणि त्यांनी आयजनगरमध्ये देखील आज एक स्वतंत्र कार्यालय आपल्या ॲडव्हेंचर टावर्स आपल्या पत्रकार चौक परिसरामध्ये विशेषतः उबेर हॉटेलच्या समोरच्या बाजूला आज सुरू केलेलं आहे आपल्या जिल्ह्याचं एक आध्यात्मिक क्षेत्रातलं धर्मकार्यामधलं एक अत्यंत अग्रगण्यक्रमाने घेणारं नाव आदरणीय गुरुवर्य आदिनाथ महाराज यांच्या शुभ हस्ते आज हा सोहळा यांच्या कार्यालयाचा उद्घाटन सोहळा आज संपन्न आलेला आहे आणि निश्चित आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये जसं प्रत्येकाला वाटतं की आपल्या येणाऱ्या प्रत्येक पैशाचं कुठंतरी टॅक्सच्या बाबतीमध्ये कुठंतरी योग्य प्रकारे संपूर्ण कायदेशीररित्या कुठेतरी त्याला मार्गदर्शन झालं पाहिजे एक कन्सल्टंटच्या बाबतीमध्ये कुठंतरी मार्गदर्शन झालं पाहिजे आणि प्रकारे आनंद भाऊ आहे हे प्रत्येक क्षेत्रामध्ये ज्या ज्या क्षेत्रामध्ये काम करतात तर त्या ठिकाणी जी जबाबदारी ती घेतात तर ती प्रामाणिकपणानं आणि जबाबदारीने पार पाडण्याचा प्रयत्न आनंद भाऊचा असतो आणि प्रकारे आज कुठेतरी टॅक्स कन्सल्टंट म्हणून ज्यावेळेस ते काम करत आहेत तर निश्चित रूपानं प्रत्येक येणारा जो काही त्यांचा क्लायंट असेल त्याला एक समाधानकारक काम त्यांच्याकडनं होण्याकरता ते प्रयत्नशील राहणार आहे तर त्यांना या व्यावसायिक उपक्रमाकरता विशेषतः टॅक्स कन्सल्टंट या कामाकरता मनापासून मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करतो ए पी लांबगे या फर्मच्या आज उद्घाटन सोहळ्यानिमित्त या ठिकाणी सर्व सन्माननीय अतिथीगण नगर शहराचे लाडके आमदार संग्राम भया जगताप व तारकेश्वर गडाचे मठाधिपती श्री आदिनाथ महाराज शास्त्री आज यांच्या हस्ते हे ऑफिसचं आज ओपनिंग झालेलं आहे व या ठिकाणी तसेच चर्मकार संघटनेचे महाराष्ट्राचे नेते आमगर साहेब व एक बांधकाम व्यवसाय हो व खूप मोठ्या प्रमाणात ज्यांचे मार्केटमध्ये भागीदारी प्र मुले असतील जसे साहेब व सर्व आहुजा परिवार या ठिकाणी उपस्थित सर्व समुदायाचं मी एक हार्दिक स्वागत करतो त्यांनी या ठिकाणी वेळात वेळ देऊन या आमच्या उद्घाटन प्रसंगी हां या ठिकाणी आले त्याबद्दल मी सगळ्यांचं मनपूर्वक धन्यवाद करतो బిజో రిపోర్ట్ న్యూస్ టూడే టెంట్ ఫోర్